श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन हर्षोल्हासात साजरा. हर घर तिरंगा अभियानाचा उत्साह. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासह सण उत्सव शांततेत साजरे करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. आणि नांदेडमध्ये शीख धर्मियांसाठी महाराष्ट्र आनंद विवाह नोंदणी नियम दोन हजार वीसची अंमलबजावणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. नांदेड इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झालं. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना सावे यांनी आदरांजली अर्पण केली. दरम्यान हर घर तिरंगा अभियानांतर्गत जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात आले. स्वच्छता मोहीम, तिरंगा बाईक रॅली, तिरंगा पदयात्रा, बसस्थानक स्वच्छता यासह शासकीय कार्यालयांवर आकर्षक तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिका, जिल्हा परिषद, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, दक्षिण मध्य रेल्वे विभागीय कार्यालय या विविध कार्यालयांनी हर घर तिरंगा अभियानात उत्साहानं सहभाग घेतला. दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं नांदेड विभागांतर्गत येणाऱ्या रेल्वे स्थानकांवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातही स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गणेशोत्सव, ईद ए मिलाद, दहीहंडी हे सण येत्या काळात एकत्रित येत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी शांतता समितीची बैठक घेतली. जिल्ह्यात हे सण साजरे करताना सर्व धर्मियांनी एकमेकात परस्पर सौहार्द आणि शांतता ठेवून साजरे करावेत. पर्यावरण संरक्षणासाठी नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर भर द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. उत्सव काळात येणाऱ्या अडचणी व्हॉट्सअॅप ग्रुपच्या माध्यमातून तात्काळ सोडवण्यावर भर दिला जाईल. कोणत्याही नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये, असं जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी सांगितलं. नांदेड जिल्हा रुग्णालयात पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं उद्घाटन झालं. या मोहिमेदरम्यान सार्वजनिक आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्याकडून प्रत्यक्ष गृहभेट आणि रुग्णालयात येणाऱ्या चाळीस वर्षाच्या वरील नागरिकांची नेत्र तपासणी करून मोतीबिंदूच्या रुग्णांचा शोध घेण्यात येत आहे. या सर्व रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. नांदेडमध्ये दोन दिवसीय समरसता साहित्य संमेलन उत्साहात पार पडलं. ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री नामदेवराव कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या संमेलनाचं उद्घाटन समरसता साहित्य परिषदेचे संस्थापक सदस्य रमेश महाजन यांच्या हस्ते झालं. या दोन दिवसीय साहित्य संमेलनामध्ये मुलाखती, परिसंवाद, गझल मुशायरे, कवी संमेलन, चर्चासत्र आदी कार्यक्रम घेण्यात आले. नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत संपूर्णता अभियानात आकांक्षित किनवट तालुक्यानं उल्लेखनीय काम केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचा पदक आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात एक जानेवारी ते तीस जून या कालावधीत मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षातून तीनशे पंच्याऐंशी रुग्णांना तीन कोटी एकतीस लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. जिल्हास्तरावर स्वतंत्र कक्ष उपलब्ध झाल्यानं रुग्णांना मोठा दिलासा मिळत आहे.
आगामी सणासुदीच्या काळात नांदेड जिल्ह्यात अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून विशेष तपासणी अभियान राबवण्यात येत आहे. या मोहिमेत स्वीटमार्ट, दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या विक्री करणाऱ्या आस्थापनांच्या तपासण्या करून खवा, पनीर, पेढा, बर्फी, खाद्यतेल असे एकूण वीस अन्न नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले आहेत. अन्न भेसळीसारखा प्रकार होत असल्याचं निदर्शनास आल्यास ऑनलाईन पोर्टलवर तक्रार नोंदवण्याचं आवाहन अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त सन्ना चट्टे यांनी केलं आहे. राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे यांच्या अध्यक्षतेखाली नांदेडमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमांची अंमलबजावणी करताना कोणताही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाची अंमलबजावणी, आधार सक्षम सार्वजनिक वितरण प्रणाली, नियतन उचल वाटप, अन्न वितरण प्रणालीबाबतच्या तक्रारी, पोषण आहार आदींचा यावेळी आढावा घेण्यात आला. मुदखेड इथल्या सेंट्रल ट्रेनिंग महाविद्यालयात केंद्रीय राखीव पोलीस बल सीआरपीएफचा सत्याऐंशीवा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महानिरीक्षक आणि महाविद्यालयाचे प्राचार्य ख्वाजा सजनुद्दीन यांनी सर्व अधिकारी, जवान आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देऊन सीआरपीएफ दलाच्या गौरवशाली इतिहासावर प्रकाश टाकला. नांदेडमध्ये शीख धर्मियांसाठी महाराष्ट्र आनंद विवाह नोंदणी अधिनियम दोन हजार वीसची अंमलबजावणी नांदेड महापालिकेच्या वतीनं केली जात आहे. यामुळे शीख नागरिकांना त्यांच्या विवाह नोंदणीसाठी सुलभ आणि कायदेशीर मार्ग उपलब्ध झाला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरनंतर आनंद विवाह नोंदणी नियमाची अंमलबजावणी करणारी नांदेड ही दुसरी महापालिका ठरली आहे. राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त नांदेड शहरात अवयवदान जाणीव जागृती रॅली काढण्यात आली. अवयवदान समितीचे अध्यक्ष माधव अटकोरे यांनी अवयवदानाच्या बाबतीत नांदेड जिल्हा स्वयंपूर्ण करावा असं आवाहन केलं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.